चला, आता आहे ना स्वयंपाक झाला. पीठ नव्हतं, थोडेसे गहू निशिते आणि दळायला जाते. गिरण आहे कुठे काय माहिती, लांब आहे का जवळ आहे, मामांनाच विचारावं लागेल. एक तर मला काहीच माहित नाही अजून इथलं.
सुनबाई, ए सुनबाई.
मामा, आले का तुम्ही?
हा ना.
हा हा.
तू काय काढली गहू एक एवढे?
अहो मामा, पीठ संपलंय ना.
हा.
म्हणून म्हणले थोडेसे गहू निसावा आणि दळायला द्यावा.
अगं सुनबाई, मी काय म्हणतो?
हा.
अगं, तू लग्न होऊन फक्त 4 दिवस झाले, तू एवढे गहू निसू राहिली, हे करू राहिली, कशाला एवढं टेन्शन घेते?
हा, मग आता दळण कोण करील मामा? मलाच करावं लागेल ना. म्हणले मग आता पीठ नाही राहील, जास्त नाही, फक्त एक टोकरी भरच घेतले.
हा का?
गिरण किती लांब आहे बरं मामा इकडून?
मी आहे ना दळून आणून देतो तुला. तू गिरण बी विचारू नको आणि गिरणीत ते बिलकुल जायचं नाही.
हा. हा, बरं, चालेल चालेल मग. तुम्हाला हा.
हा कुठे गेला बाबू?
ते काय सांगितलं नाही त्यांनी कुठं गेले काय.
हम्म.
ते फक्त म्हणून मी आलोच थोड्या वेळात.
आता इथून मागे बी आहे ना, तो बिगर विचारता जायचा.
हा.
आता तुला एक गुह्य सांगून ठेवतो मी.
हा.
कधी बी जर बाबू बाहेर निघाला ना, तर हळूच कोण प्रेमाने विचारायचं, कुठं चालले?
हा. हा. हा, विचारीन ना.
आलं का लक्षात?
बर.
आहे की नाही?
हा.
म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, एक घर शिस्तबद्ध राहतं मग. हा.
चालेल चालेल.
आता तू आई वडिलांना काय म्हणायचं? नाही नाही, येतो मी, आत्ता येतो म्हणा. तुला सांगून नाही गेला का?
अहो मामा, मला काहीच बोलले नाही ते.
नाही का?
ते फक्त म्हणे मी बाहेर चाललोय आणि म्हातारा आला ना तर सांग काय येऊ राहिले बा असं.
हा. अगं शांता, त्याचीवाली आहे ना खोडच अशी आहे.
हा. हा.
हे बाय, आता तू तिची बायको झाली ना, आता मी तुला सांगून ठेवतो, कधी बी नवरा बाहेर चालला ना, म्हणजे आपला बाबू बाहेर चालला ना, तर हळूच कोण प्रेमाने विचारायचं, का हो, कुठं चालले, काय काम आहे, लवकर या घरी, असं म्हणायचं.
हा. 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 हा.
आता इतक्या दिवस आहे ना, आम्ही त्याला असं विचारायचा प्रयत्न केला, पण तो आमच्यावर ख्याकासायचा.
हा. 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 हा.
तुमचं तुम्ही जेवून घ्या असं म्हणायचा.
हा.
पण आता इथून पुढे तसं चालणार नाही आणि हे तुझ्या भल्याचं आहे.
हा. हं.
बरोबर आहे ना? याचीवाली खोड आहे ना, मला माहिती आहे.
हा.
ती खोड आहे ना चांगली नाही.
हा.
मला सांग, कुटुंबामध्ये कधी बी एकत्र जेवलं ना तर आनंद राहतो.
हा, बरोबर.
अगं सोनबाई, काय सांगावा, तुझी सासू वारून जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाले ना, तर ह्या बाबूला मी आहे ना माझ्या हाताने स्वयंपाक वगैरे करायचो.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि याला एखाद्या मित्राचा फोन आला का चालला, पप्पा तुम्ही जेवण करून घ्या.
हा. हा.
अरे बाबा, आपण दोघं एकत्र जेवू रे, असं वाईट वाटायचं मला.
हा. हा. हा.
आणि आता ह्यांना ह्या गोष्टीवर तू सोल्युशन काढू शकते.
नाही, आता मी माझं ऐकतील ते.
नक्की ऐकतील म्हणे मग.
हा.
चालेल चालेल.
या बाय, नवरा आहे ना, तुला एवढा सल्ला आहे ना, मी बाप आहे ना, ते सासरा समजू नको, मला बापच समज.
हा.
नवरा कधी बी आहे ना बाईच्या मुठीत पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तू सांगायचं आणि त्यांनी ऐकायचं.
हा.
त्याच्यामुळं काय होतं, कुटुंब आहे ना कंट्रोलमध्ये राहतं.
हा.
बरोबर आहे का नाही?
मामा, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी त्यांना आहे ना बरोबर सरळ करते आता.
हा हा हा.
हा.
आणि सुरुवातीलाच आहे ना, तशी ती म्हणते ना, वाळेल काठी आहे ना, चेपल्याने चेपती.
हं. हा. हा.
एकदा जर ती वाळून गेली ना, मग ती चेपत नाही.
हा.
समजा आता तू जर हा प्रयत्न सुरुवातीला जर केला नाही, तू म्हणशील मग मी कसे हे करू बा, तर असं काहीच नाही.
हा.
सुरुवातीपासूनच त्याला चेपून ठेव. चेपून ठेव म्हणजे काय कर, त्याला ताब्यात ठेव.
हा हा. बर.
त्याच्यामुळे काय होईल, आपलं कुटुंब आहे ना शाबूत राहील.
हा. चालेल चालेल चालेल.
हा बरं, आता हे बाय, मला भूक लागली, वाढून दे.
हा. हा.
हा चाल.
चालेल, देते देते. हा.
आणि जास्त असे कामं नको करत जाऊ मोठे मोठे.
हा, नाही नाही, ते तेवढं गहू घेते मी सोडून आता.
हा. आणि ते दळायचं बी काम आहे ना, मी करीन.
हा.
त्या बाबूला पाठवायचं गोड बोल.
हा, त्यांनाच पाठवते आता.
हा, लांब आहे इथून 2 किलोमीटर गिरणी आहे.
हा. लय लांब आहे हो मग.
हा हा.
बरं, ते आले का त्यांना पाठवते मग.
चल मग, मी फ्रेश होतो, दे वाढून मला.
हा. हा, तोंडात पाय धुवा तोवर आले मग.
हा हा, ये.
काय ना, बायको वाट पाहत असं, त्याचं नवीनच लग्न होईल आपलं. चला का आज लय मूडमध्ये आपण.
चला, आता मामांचं झालं जेवण, मला भूक लागली आहे. ये येतीलच आता.
काय रे सांग,
आले का?
बसले का?
हा, बस. हा.
बरं बरं वाटत नाही तुला?
हा.
हा?
हा, बरं वाटते, पण माझी हिची आठवण येते हो.
हा. का बरं? आता तुला लग्न केलंय, आता काय आता आठवण काय करायची गरज आहे? हा?
हा, लग्न केले, पण मग कसं आता एवढे दिवस आई बापाच्या घरी होते, अचानक इकडे आले.
आता आठव बिठव काय काढायचं नाही आई.
हा.
आता नवरा अन बायको आणि कोण आहे आपल्या घरात ते सासरं मग.
हा.
बरं मी काय सांगता, बरं तुला करमत आहे का?
हा. करमत नाही एवढं, पण मग करमून आता घ्यावंच लागेल ना, लग्न झालंय ना.
बरं तू जेवली का मला सांग ना.
नाही हो.
आणि दादा?
दादांना दिले जेवायला.
दादा जेवले का?
हा.
मग तुला भूक लागली होती, जेवण करून घ्यायचं ना आधी.
तुमची वाट पाहत होते ना.
माही वाट पाहत होती.
हा.
काय झालं, मी ना लग्नाच्या आधीपासून 8 दिवस रानात गेलो नव्हतो.
हा हा.
ते आपण शेततळ करेल ना, त्या शेततळ्यात ना मी मासे टाकेले होते.
हा. हा.
आणि ते आज गरक्याला गेलो, अगं एक मासा ठेवलं नाही लोकांना, आखे मासे काढून नेले.
हम्म. हा. हा ना.
हा ते म्हातारा काय करत होतं, घर कोण आणि घरातच बसायचं.
मला मासे लय आवडत आहे बरं का.
अरे म्हणून तर टाकले होतं ना ब्या, बोला लग्न झालं का का शांत मी माशावरच राहणार.
हा. हा. लगेच तुम्ही आधीच तयारी करून ठेव.
हा तयार माणसाने तयार राहते आधी, कारण आपल्या माणसाला जे लागत आहे ना ते आपण लगेच आणून द्यायचं घरात.
हा हा. हं.
असं मी घरीच शेततळ्यात टाकून ठेवले ते मासे.
हा. हम्म.
तेच मा बाप म्हणतच होता लग्नाच्या आधी, म्हण पोर इतकं हौशी ना म्हण, तू इतकी हाऊस करीन ना म्हण शांता, तुला जी नाही ती वस्तू खायला म्हण नको, काय काय भारी भारी साड्या म्हण नको.
ए, हा, हा. हा ना? हा, हा.
हा असं मामा
अरे काय मग सांग ना तो आपच काय.
हं? तेच मा बाप म्हणत होता का पोरले हौशी बा असं.
हा. अगं आवशी तू आताच आहे. तू आता तुला माहिती आहे, आता परत मुळे झालं कलवरा गेला निघून, सगळ्या निघून गेल्या.
हा हा.
आता तू एकटी घरात आणि आम्ही दोघं बापले काही कोण आहे सांग बरं. मस्त नाही निवांत राहायचं, टेन्शन नाही, घरात टीव्ही पाहायचा, तुला काही कामाचा लोड आहे जास्त?
नाही मामा म्हण काहीच काम करू नको, अजून हळदीचा अंग आहे.
पाहिलं ना मामा तर काय म्हणतोय, आणि मग इतकं जीव लावतो मामा तर सुद्धा.
हा हा.
हा
मग
मग आता बरं मी काय आणतो शांता, हे बघ आपल्याला 2-3 दिवस जागृत आहे बरोबर.
हा. हा. हा.
हळदी दिवशी किती नाचलो आपण.
हा.
हा?
तुम्हाला म्हणत होते तुम्ही मला उचलून काला घेतलं हो नाचाय?
अरे पाहता का कलवर आहे मावाला कलवर पाहिजे ना, ते म्हणा नाही ना तुला वहिनीला उचलूनच घ्यावं लागेल, डायरेक्ट मग मला उचलून घ्यावं लागेल तुला.
हा.
अरे इतकं थकलो मी तुला सांगतो.
तुम्हाला सांगते, तुम्ही मला उचलून घेतलं ना तेव्हा मला लय लाज वाटत होती.
हा. काय बरं काची?
सगळे मा चुलत्या आणि ते मा मावश्या मा बहिणी सगळ्या पाहत होत्या ना.
अगं पण ते मला सकाळी पडले ना लय आवशी बरं तुम्ही कसे बायकोला उचलू उचलू घ्यायचे बरं रात्री.
काय मला मला त्या हळद लागली, नंतर आम्ही झोपायला गेलो ना त्या रूम मध्ये, त्या म्हणून बाई आमचे नवरे एवढे हौशी नाही बघ, दाजले हौशी म्हण.
हा. हा, म्हणलं ना तुला.
म्हण आमचं लग्न झालं आणि दोन दोन पोरं झाले, पण अजून काय नवऱ्याने आम्हाला अजून जेजूरच्या सुद्धा 5 पायऱ्या उचलून नाही घेतल्या, पण तो नवरा हळदीच्या दिवशी तुला घेऊन नाचत होता मग.
हा, पाय बरं मग सांग बरं.
म्हणले माई चॉईसच तशी.
<laughs> नाही नाही, आपल्या मारी सुद्धा चॉईस तशीच आहे. का मला मी करेल तर हीच पोर करेल.
मी आवडत होतो तुम्हाला.
आणि पाय बरं, पाय बरं तू आता काय सांगते आता, मनासारखं लग्न झालं तुला सांगतो, आणि मनासारखी बायको भेटली मला असं. बरं मी आवडतो का तुला सांग ना.
तुम्ही ना अहो तुम्ही तर तुम्हाला सांगते, जेव्हा पाहायला आले ना मला तेव्हाच तुम्ही मामानात भरले होते.
हा? हा हा. हो का?
हा.
तुला मग मोबाईल घेऊन नाही दिला का मग मी?
हा मग ते मोबाईल घेऊन काय करायची, सारखा मोबाईल मध्ये तुमचा फोटो पाहत बसायची.
आणि फोन आहे करते त्यावर?
हा फोन करायची, पण माझ्या घरात नसल्यावर करायची.
हा गपचिप गपचिप करायची म्हणायची.
हा.
आणि तुला आयला द्यायची आपलं नाही तरी लग्न जमीनच होतं, आपलं का लपड होतं.
हा होतं, पण आता काय बापांसमोर बोलू काय,
तर सांगायचं पाहुण्याचा फोन आहे तो जावायचा, बोलू दे बाई.
मला लय लाज वाटते.
हा हा, लाजून चालत असते का काही? हा?
बर का मामा म्हणा तो लय टाइम करायचा म्हण यायला, तुम्ही तर लवकर आले आज.
काय तुला एक सांग काय बाई, एक तर मला लग्न आहे ना याने लेट केलं, आणि हे काय म्हणायचं तो लग्न करू करू हे पुरीच पाहत नसं, मग माझं जायचं टेन्शन वाढून.
हा. हा. हा हा हा.
आणि मग मी काय करायचं, सकाळी आंघोळ पांघोळ केली का चहा घेतला का जसं निघालो का तर संध्याकाळी रात्री 12-1ला यायचो घरी.
हा. हा. हा.
कधीच दिवसा घरी आलोच नाही त्याच्याकडे, आई बापायकडे.
आणि आता तसंच करशील?
आता कसं काय करेल? आता लग्न झाले, सगळं झाले, आता बा फोन करायचं तर तुला गरज पडली का?
हा, नाही, आज लवकर आले.
रानात गेलो का नाही, घरका देऊन आलो का नाही, आणि लगेच घरी आलो का नाही, चला बायको वाट पाहत असं.
हा. हा.
म्हणजे बायकोच्या लालचीने माणूस घरी येतो लगेच.
हा.
हा, सांगू का, आता मला लग्न झाल्यापासून आहे ना, मी मित्र सुद्धा सोडून दिले.
हा. हा. हा ना.
हा, कारण मित्रामुळे मला गाणं व्हायचा. पण आता कसं आहे, बोललं तर लग्न झालं, बायको झाली, आता यायचं, जेवायचं, लगेच झोपायचं.
हा. हम्म.
मला दमच निघत नाही झोपायला.
काला? हा हा, मग जेवल्या जेवल्या झोपत आहे का?
लगेच झोपतो मी.
हा.
तोही झोपायचं लगेच.
हा, मला काही कामधंदा आहे का नाही का नुसतं झोप.
काम नाही करायचं, नुसतं जेवायचं, खावायचं, झोपायचं.
हा.
हा हा हा.
बरं, चालेल.
बरं, मी काय, तुला भूक लागली असेल ना आता?
हं. हा.
हा.
चला मग जेवून घेऊ.
चल, आपले काय बाय, एक तर काय झालं, आता लग्न झाल्यावर मुरळी आलत्या, कालवऱ्या तवाल्या, ते निघून गेल्या आणि आता कोण नाही, आता तू आणि मीच आहे.
हं. हा. हा.
आता म्हातारे गेले सर कुठेतरी झाडाखाली जाऊन झोपलं सर.
हा. हा.
आता आपण दोघंच आहे. आता जेवण करू आणि घेऊ झोपू दोघं जण.
हं. हा.
हा, संध्याकाळी उठू आहे, परत संध्याकाळी झोपू.
संध्याकाळी झोपणार, परत संध्याकाळीच उठणार?
हा.
सकाळी उठू ना, संध्याकाळी झोपल्या.
मग आता आता जर दुपार आहे ना, दुपारचं जेवायचं मला.
हा. चला.
हा, तुला काय वाटलं, सारखं झोपूनच राहायचं का? अगं उठावं लागत. हा, बरोबर नाही? चल, हा कर ना पाय. चालेल. शांत आहे, लय भारी भाजी बनवली तू हा. सोयाबीनची भाजी अशी बनवली चटकदार का बापरे. बरं, मी काय, शांत आहे, चाल इकडे ना.
हा. हा.
लय भारी जेवण झालं अगं.
आवडली का हो तुम्हाला भाजी?
अहो, एकच नंबर भाजी.
हा ना.
हा, इतकं जेवलो.
हा.
बरं, मी काय आता पहिलं मला आतून टाक बरं, टाक बरं पहिलं.
हा. हा.
टाक टाक टाक, मला दमच निघा ना झोपायला.
खाला. तुम्ही झोपा, मी भांडे घासीते तोवर.
नाही नाही, तू झोप.
हा.
तू जेवली, आता झोप, नको ते करू.
थांबा.
टाक.
तुम्ही गाडी बाहेर लावायची ना हो.
अगं गाडी उन्हात कुठे लावी ती?
हा.
घ्यायला किती पैसे लागत आहे? हा.
हा, घ्यायला पैसे लागत आहे, पण कसं आहे, रूम थोडा आपला बारीक आहे का.
मग बरं बरं, आपल्या तीन तर माणसं आहे घरात.
त्या नव्या बंगल्यात का जायचे राहिला?
ते थोडं आपलं काम आहे त्याचं.
हा.
एकदा घर भरणी झाली का मग डायरेक्ट राहायला जाऊ त्याच्यात.
हा.
मग काही नाही, मोकारत राहू आपण दोघं, म्हातारा गच्चीवर, आपण खाली.
हा. हा.
हा, बरं, मी काय म्हणतो?
बर. हं.
चल झोप चल.
नाही, मी भांडे घासीते ना.
अगं बाहेर राहू दे, ऐकत आहे का? घे ना झोपून आता.
ऐका ना, आता ना तुम्ही झोपा, तोवर मी ना भांडे घासून घेते.
काय?
दोन चार भांडे चोळते, म्हणजे सकाळचे पसारा नाही पडत लय.
अगं शांता, ते भांडे राहू दे, राहिले तर भांडे ना मी सकाळी धुई वाटलं तर. तू याला पण नको करू. तू झोप, हा, तू झोप चल.
तुम्ही नाही, नका, मी घासून टाकेल.
अगं ऐक ना शांती.
हा.
अगं झोप ना, ऐक ना.
मग भांडे कोण घाशील?
मी कशी वाटलं सर. तू हा झोप.
तुम्ही घाशाल? नाही हो, तुम्ही नका घासू.
अगं तू झोप ना, ऐक ना. अगं शांती, ऐक ना.
हा.
ते भांडे राहू दे ना, मी सकाळी वाटलं आहे ना घशी.
हं. तुम्ही घाशाल?
हा. आणि वाटलं सर आहे ना, तो वाटलं तर कपडे ते सुद्धा मी ना पण आतलं बाहेर तुम्ही स्वतः धुईल वाटलं सर.
नाही नाही. हा. का कपडे?
हा.
नका नका, माय मी धुवून टाकीन ना.
हा.
धुईल माय मी, तुम्ही काल धुई त्या.
नाही, तू नको धुवू वाटलं, मी एखादी बाई तू वाटलं धुवायला.
हा, बाई लावशाल का मग?
बाईला येतो वाटलं धुवायला.
बर.
चल घे झोपून, चल. हा झोप. एक तर आपलं झालंय लग्न नवीन, त्याला काय केलं हा? एक तर बोलता बोलता रात्र निघून जाते माहिती का?
हं.
बोलता बोलता रात्र निघून जाते माहिती का?
हा हा हा. हं.
आप तो येते गप्पा इतकं चालत ना रात्रभर.
हं.
हा झोप.
मला ना झोपच येत येऊ नाही राहील.
झोप घेतो ये ना ते. झोप.
अहो म्हणले.
तू ये ना बाय, बोलला बोला तर टाइमपास करून राहिली तसं मला आहे ना दम नाही लेगे. तू झोप बरं.
का ना?
झोपायला.
मग तुम्ही घ्या ना झोपून.
नाही नाही, मला तू जवळ हातच नाही.
आता काय मीच होते का एवढ्या दिवस?
नाही नाही, सवय झाली आता, नको. अगे शांत झोप ना. काय गे?
हं?
काय होतंय काय तुला मला सांग ना.
कुठं?
मग तू काय शिकणार का बरं नाराज होऊ राहिली?
नाही नाही, ते मामा येतील ना.
का तुला मला आवड, तुला मी पटत नाही का?
नाही, पटत आहे ना. आता पटलं नसतं तर लग्न कसं काय केलं असं?
मग तू का बरं झोपा ना?
ते मामांची वाट पाहते.
मामा नाही येणार आता संध्याकाळशिवाय.
हा.
तर मामा तिकडल्या रूम मध्ये झोपणार आहे, आपल्या रूम मध्ये काय ते झोपायला?
मला वाटलं मामा मध्ये झोपत.
नाही नाही, तिकडल्या रूम मध्ये झोपताय आता मामा, तेव्हा तिकडल्या रूम मध्ये झोपणार आहे.
हा.
आता ती इकडे काल येणार आहे?
हा.
हा, बरं मी काय तुम्हाला एक पप्पी द्या ना सांग.
हा.
द्या ना पप्पी, द्या ना.
नाही हो.
दे ना, इकडे कोण आहे आता?
ऐका ना.
काय?
मामा झोपले का पाहून येऊ का?
अरे झोपले तरी दरवाजा आतून लावून घेतलाय.
हा हा.
येडपणा का बरं करते तू? आता इकडे कोणी आहे का आपल्या दोघांशिवाय? आपलं एक तर नवीन लग्न व्हायले, किती मूड मध्ये गंमत पाहिजे.
हं.
हा, आणि मग दे ना एक पप्पी दे ना.
नाही नाही, उद्या कधी ना.
उद्या का?
हा, बरं मी झोपते मग, मला झोप येते. सारखा तुम्ही तिकडं.
झोप. अगं झोप ना आता, कवर राहत, किती रात्र झाली, कवर बसून राहते, बस झोप ना.
या लोकांना गाडी देऊन देऊन पार गाडीचे नुकसान केली, चाक पर ढिल्लं झालंय. काय लोकांना गाड्या द्यावा का नाही काय कळत नाही भाऊ. लय अवघड करून ठेवलं. काय बाबूराव?
काय होतं बाळू, काय चाललंय?
काय नाही, त्याला गाडी दिली जोडीदाराला, त्याला सारखं घर धरलंय तू.
हा? अरे भाऊ आता काय सांगतो बाळू, आता एक तर लग्नाच्या आधी मी तर तुला माहिती आहे ना एकही दिवस घरी राहत नव्हतो.
अरे का आपली जोडी होती आणि तू काय ना आता डायरेक्ट बायको आली नाही तर लगेच घरातच राहिला.
अरे भाऊ आता मला बायको महत्वाची आहे.
आणि आम्ही लहानपणापासून आपण एकत्र खेळलो आणि तू काय काय तुला पण पटायला पाहिजे ना.
मित्र सोडून दिले आता मी. नाही ते बरोबर तो म्हणणं.
तुझी वाट पाहतोय मुला बाबूराव मला क्या वेळ गार केला, क्या वेळ दिसत नाही बाबूराव कुठे गेला.
नाही आता नाही आता मळ्यात चाललो कारक्याला, म्हटलं चला मळ्यातून जाऊन या. बायको तर स्वयंपाक पाणी करून राहिली, ती म्हणा या लवकर मळ्यातून जाऊ.
पण लग्नाला पण बोलवलं नाही तो मला, माहिती का?
नाही लग्न काय ना, मी आहे ना थोडंसं शॉर्टकटमध्ये करून घेतलं.
नाही, बास का मला तो आपण काय मेवणी जरी पटली असती एखादी, तो लग्नामध्ये थोडंफार माव येईल नाही.
हाती आहे मग पाहतो मग माही मिळून तुला विचारून.
यायला पाय ना वहिनीला विचारून पाय काय होतंय.
बरं वहिनी विचारू पाहतो तवाल्या.
वहिनी जर म्हणली ना तर लगेच आपल्याला पुढल्या महिन्यात बार देव करू.
बरं बरं चालेल चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
हां तेवढं कर बा माझं काम.
आयला एक ताटात खाल्लं आपण आता तू आता बस का?
नाही,
हं?
एका ताटात जेवलो आपण ते बांधणे.
काय बाबूराव, पाहतो साधा घरीच राहतोय तू, घरी तरी काय करतोय?
अरे गरीब हो, आता काय सांगा, रात्रंदिवस करतोय मी आता घरी काय सांगा काय.
काय काय?
अरे घरामध्ये एवढे उंदरं झाले ना, आम्ही दोघं नवरा बायको आहे ना, ते उंदरं त्रास देते आम्हाला रात्रीचे.
हम्म. हम्म. हम्म.
ते एक एक उंदर धरून आहे ना त्या पिंजऱ्यात टाकून राहिलोय.
हम्म. अरे मग तुला देऊ का पिंजरा देऊ का?
काय ते पिंजरा जाती नाही ना भाऊ, काय सांगतो.
का बरं? अरे तू आता एवढा असून चायला बाबूराव, दिवस रात्र तुम्ही धरीत राहते आहे.
बरं
हां. काय कर
मग आता काय करू, चालूच राहते भाऊ दिवस आणि रात्र आमचं.
काय राहते चालू एवढं काय राहते?
काय आलं का धरलं चमलं, आलं का धरलं कोंबलं, उंदीर उंदीर.
काय पण असं म्हणत जाय ना मग, आता मला वेगळंच वाटलं असतं काही.
नाही रे बाबा तू आहे पाय आता.
मग आता नवीन नवीन आहे म्हणा, मनात येतच ना ते.
हा ते तुमच्यासारख्या मित्राला असंच वाटत आहे, नवीन लग्न झालं म्हणजे बाय बाय काय एखादं हेच करू राहिला का रात्र दिवसाचा.
नाही नाही, तसं काय नाही नाही, मग ते अरे माझे मित्र म्हणताय, तुझे मित्र म्हणताय घर सोडित नाही, मग आता रात्रंदिवस कुठं?
नाही भाऊ, आता मी काय करणार, बायको झाली आता मला, मी आता बायकोला सोडून कुठं हिंडू शकत नाही, फिरू शकत नाही.
पण रात्रंदिवस याला कुठं पद्धत आहे का?
आणि मग अरे काय सांगा तुला सांगतोय बघ, रात्रंदिवस म्हणजे असे आम्ही झोपलो झोपलो का नाही ना, आम्ही झोप लागायचा टाईम का उंदडे आले ना आमच्या अंगावर.
असं काय तू उपाशीच आहे का? अरे पण रात्रंदिवस का?
अहो रात्री बायको जाऊ पिल्लू जाऊ पाहिलं बाहेर निघाले हो.
अरे काय काच?
उंदराचं.
हा असं म्हणत आहे ना.
हा जेव्हा बाहेर काढलं पिल्लू, जेव्हा बायको घाबरली मावाली, रात्री घाबरून उठली.
हा म्हणलं अजून टाईम आहे म्हणलो आणि लगेच कसं काय? हं. काय टाकलं नाही ना वरून?
अहो नाही नाही, ती मला म्हणे अहो हे काय आहे?
हं.
नको तू घाबरू नको म्हटलं काय दाखव मला.
हां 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 हां
मग ती म्हणे बाय अंगावर चढलं होतं म्हणे.
हां मारलं का?
अहो मग दवा हातात धरला असं पचक्यान पटक्यान आणि लगेच फेकून दिलं मधी पिंजऱ्यात.
हां हां धरलं. कुठं? हां हां पिंजऱ्यात.
हा नाही बाहेर का परत मध्ये आला असतं ते.
मला वाटतं कुठं बाहेर फेकलं काय. हा ते पण आलं असतं, बरोबर आहे.
हा मग त्याच्यापासून भाऊ मग रात्र हा
मग एक काम करीत आहे ना तू, मग आपल्याच एक आपली रूम आहे चांगली मस्त आहे, तिच्यामध्ये झोपत जा.
नाही आता काय केलं बंद, हा संपवली डायरेक्ट.
केला का? अरे तू गाय घरामध्ये सोयाबीन
बरं मी काय म्हणतो बाळू, आता मला काही वेळ नाही, आता मी ना रानात चाललोय, परत माझी बायको वाट पाहत राहील. हा
यायला म्हणजे आता झालं लगेच बिल घ्यायचं का?
अरे मग अरे भाऊ माझी बायको वाट पाहत राहील.
काय त्याला काय अर्थ आहे का? ना आम्हाला नाही कोणी का?
ऐक ना, पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, मला मी फक्त तिला सांगून आलो रानात चाललोय, 10 मिनटं झालं म्हणलो, आलो का लगेच करायचं झोपायचं.
हं. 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 खरंच झोपायचं, दुसरं कामच नाही.
हा मग दुसरं पर्यायच नाही, कामच नाही दुसरं माझ काही.
जाऊ दे आता, येऊ का मग मी?
बरं ये हा ये येऊ का?
मला पण पाणी भरायचं आहे. हां हां चालेल.